अंबड आणि घनसावंगी तालुक्यातील एकशे चौऱ्याऐंशी रिक्त पोलीस पाटील पदांच्या गावनिहाय आरक्षण सोडतीचा कार्यक्रम अंबड तहसील कार्यालयात संपन्न झाला. अंबड उपविभागामध्ये एकशे चौऱ्याऐंशी जागा रिक्त आहेत. त्याच्यात आम्ही पंचवीस जागा अनुसूचित जा जातीसाठी राखीव केलेल्या आहेत. पंधरा जागा अनुसूचित जमातीसाठी राखीव केलेल्या आहेत. पाच जागा विमुक्त जाती अ साठी राखीव केलेल्या आहेत. पाच जागा भटकी जमाती ब साठी राखीव केलेल्या आहेत. भटक्या जमाती क साठी सात जागा राखीव केलेल्या आहेत. भटक्या जमाती ड साठी तीन जागा राखीव केलेल्या आहेत. विमुक्त विशेष मागास प्रवर्गासाठी पाच जागा राखीव करण्यात आलेल्या आहेत. इतर मागास वर्गासाठी तीस जागा आपण राखीव केलेल्या आहेत. सामाजिक आणि शैक्षणिक मागास प्रवर्गासाठी आपण अठरा जागा राखीव करण्यात आलेल्या आहेत. याचबरोबर जो आर्थिक दुर्बल घटक आहे त्यांच्यासाठी आम्ही पंचवीस जागा राखीव कर केलेल्या आहेत आणि शेहेचाळीस जागा अराखीव आहेत, म्हणजे ओपनसाठी आहेत. या एकशे चौऱ्याऐंशी जागांपैकी पंचावन्न जागा आपण तीस टक्के महिला महिलांसाठी राखीव केलेल्या आहेत. या आरक्षण सोडतीच्या प्रक्रियेनंतर आम्ही लवकरच याच्यावर दावे आणि हरकती मागवत आहोत. तदनंतर आम्ही याची जाहिरात काढणार आहोत. सर्व गाव अंबड उपविभागातील जनतेला आपल्या प्रेस मीडियाद्वारे सूचित करण्यात येते की याची जाहिरात आपल्याला वर्तमानपत्रामध्ये आणि आमच्या वेबसाईटवर बघायला मिळेल आणि लवकरच आम्ही ती प्रसिद्ध करू. आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येतील पोलीस पाटील प्रक्रियेसाठी आणि हॉल तिकीटसुद्धा आपल्याला ऑनलाईन पद्धतीनेच मिळतील. या पोलीस पाटील प्रक्रिये प्रक्रिया ही पूर्णपणे पारदर्शीपणे राबवण्याचा प्रशासनाचा मानस आहे आणि ती शंभर टक्के आम्ही यशस्वी करणार आहोत. नागरिकांनी कोणाचाही भूलतापांना बळी न पडता याच्यात आपण अर्ज करावे. आपण ज्या ज्या कॅटेगरीसाठी पात्र आहेत त्या कॅटेगरीमधून आपण अर्ज करा. याची लेखी परीक्षा ऐंशी गुणांची होईल आणि लेखी परीक्षेमध्ये जे लोक पास होतील त्या त्या लोकांना तोंडी परीक्षेसाठी बोलवलं जाईल आणि अशा पद्धतीने शंभर गुणांपैकी आम्ही मेरिट लिस्ट लावून पोलीस पाटील प्रक्रियेची पोलीस पाटील भरती प्रक्रियाची लिस्ट लावणार आहोत. धन्यवाद.
सर, हा याच्यासाठी निश्चित कालावधी किती लागेल, त्या संदर्भात आपण काय सांगाल?
निश्चित कालावधी आमचा पंधरा ऑक्टोबर पंधरा ऑक्टोबरपर्यंत आम्ही सर्व यादी पोलीस पाटलाची नियुक्तीची यादी लावण्याचा प्रशासनाचा आटोकाट प्रयत्न आम्ही करणार आहोत.
आपलं नाव? आपलं नाव?
मी उमा मी उमाकांत पारधी, उपविभागीय दंडाधिकारी, अंबड.
सर एक सर, याच्यासाठी.